नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः सहा वाजलेत. आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर जर आपण पाहिलं की काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात त्यामध्ये गोंदियामध्ये एका ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. यानंतर कोल्हापूर घाटात मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार तर बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम ते जोरदार, रायगडमध्ये मध्यम तर मुंबई ठाणे पालघरकडे हलका पाऊस झाला. घाटात मध्यम ते जोरदार, बाकी मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका, मराठवाड्याच्या दक्षिण भागात हलका मध्यम, सोलापुरातही हलक्या मध्यम पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर चक्राकार वारे हे साधारणतः झारखंडच्या आसपास आहेत. मान्सूनचा आज असल्याचा पट्टा या चक्राकार वाऱ्यातून गेलेला आहे आणि ऑफशोर ट्रफ कमकुवत झाल्यामुळे किनारपट्टीचा पाऊस कमी झाला आहे. पाऊस हा जो काय आहे उत्तर भारताकडे थोडासा शिफ्ट झालेला आहे. आणि जर सध्या आपण राज्यातील स्थिती पाहिली तर सध्या असं दिसतंय की बीडच्या दक्ष पश्चिमेकडील भाग असतील, पुण्याचा पूर्व भाग, सांगलीतील एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये, भंडाऱ्यात थोड्याफार पावसाचे ढग दिसत आहेत. धुळे, जळगावकडे थोड्याफार प्रमाणात हलक्या पावसाचे ढग आहेत आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास पावसाचा ढग आहे. एकूणच आज रात्री जर ढगांची वाटचाल दक्षिण पूर्वेकडे असल्यामुळे आज रात्री पाटोद्याच्या दक्षिण भागांमध्ये, आष्टीच्या दक्षिण भागांमध्ये, जामखेडमध्ये, वाशीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. हाच पाऊस पुढे केंज आणि रेणापूरकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यासोबत इंदापूरच्या आसपासही थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी बरसतील, मोठा पाऊस नसेल. सांगलीच्या कवठे महांकाळच्या आसपास थोड्याशा पावसाच्या सरी बसेल, थोडं जतकडे जाईल पण मोठा पाऊस नाही. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडीच्या आसपास आणि त्याला लागून असलेला जो काही भाग आहे कोल्हापूरच्या घाटाचा, या ठिकाणी पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर इकडे गडचिरोलीमध्ये एटापल्ली, भामरागड, अहेरी या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. चंद्रपुरातही थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपात हलका पाऊस, भंडाऱ्याच्या दक्षिण भाग, गोंदियाच्या दक्षिण भागात हलक्या पावसाची सरींची शक्यता. त्यानंतर जळगाव, धुळ्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी राहील. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा जी काही पावसाची शक्यता आहे कोकण आणि घाटाच्या आसपास कुठेतरी मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल. त्याचबरोबर सोलापूरच्या आसपास धाराशिव, नगर, बीड याच्या आसपासचा जो काही भाग आहे या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. धुळे, जळगाव, संभाजीनगर, बुलढाणाच्या आसपास, जालन्याच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तर थोड्याफार पावसाची शक्यता राहील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी क्वचित कुठेतरी हलका किंवा एखाद्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. खूप मोठ्या पावसाची शक्यता इतर ठिकाणी सध्या तरी दिसत नाही. काय बदल झाला अपडेट असेल तर उद्या सकाळी कळवण्यात येईल. उद्या सकाळी साप्ताहिक हवामानाचा अंदाज देण्यात येणार आहे.
त्यासोबतच जर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या पुण्याच्या घाटामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे, तर पुण्याच्या इतर भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. रायगडमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर पालघर ठाणेमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट. नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळ जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा थोडंसं गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर राहिलेल्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये ज्यात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई या ठिकाणी हलका किंवा काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. धोक्याचे इशारे या जिल्ह्यांसाठी तुर्तास नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.